कृष्णाकाठ आत्मचरित्र यशवंतराव चव्हाण भाग पाच प्रकरण पहिले जडणघडण. मी वर सांगितले की माझी आई सुसंस्कृत होती. हे तिच्या वागण्या बोलण्यावरून दिसतच असे. आमच्या गरिबीच्या घरात का होईना, पण कोणी आले गेले तर त्यांचा शक्तीप्रमाणे योग्य तो पाहुणचार करण्यास ती कधीच चुकली नाही. कधीकधी नात्यातली आणि देवराष्ट्रची आठ आठ दहा दहा मंडळ्या मंडळी आमच्या घरी पाहुणे म्हणून येत असत. त्या सर्वांचे तिने केले. ती म्हणत असे, आपण अर्धपोटी राहावं पण आल्या गेलेल्याला पोटभर जेवू घालावं. देवाधर्मावर तिची श्रद्धा होती. रामायणाच्या कथेबद्दल तिला फार आदराचा भाव असे. कराडच्या एका मंदिरात रामायणाची कथा चाले. तिथे जाऊन ती महिनोगणती ऐकत असे. अधूनमधून ती मलाही घेऊन जात असे. तिच्याबरोबर जाऊन ऐकल्यामुळे रामकथेत मलाही रस निर्माण झाला. आईला रामायणाची सगळी कथा प्रसंगांसहित माहिती असे. मी तिला उलटेसुलटे प्रश्न विचारत असे. ती म्हणे, तू शिकला आहेस, ते तू वाचून पहा. मी जे ऐकलं आहे ते भक्तिभावानं खरं मानते. रामकथा ही तेव्हापासून माझी आवडती कथा आहे. आज त्यासंबंधी अनेक शंका माझ्या मनाशी येतात. परंतु रामायण हे एक काव्य आहे. त्याला ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे, परंतु तो काही इतिहास नव्हे, अशी माझी भावना आहे. काव्य हे अलंकारिक व अतिशयोक्तीपूर्ण असते. काही काल्पनिक गोष्टी काव्यात योजाव्या लागतात, तशा त्यातही असल्या पाहिजेत. असे असूनही भारतामध्ये रामकथेवर जनसामान्यांचे जबरदस्त प्रेम आहे, हे तितकंच खरं आहे. मी उत्तर हिंदुस्थानात आल्यानंतर हे प्रत्यक्ष पाहिले. तुलसीदासांच्या रामायणावर आधारलेली रामलीला दिल्ली, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, बिहार या ऐन हिंदी भागांमध्ये अत्यंत श्रद्धेने आणि प्रेमाने ऐकली जाते व पाहिली जाते. याची कल्पना प्रत्यक्ष पाहून अनुभव घेतल्यावाचून येणार नाही. अक्षरशः हजारो लोक तासनतास बसून रामलीलेची सगळी कथा दिवसेंदिवस पाहत असतात आणि शेवटी एका भल्या मोठ्या रावणाच्या मूर्तीचे दहन टाळ्यांच्या गजरात करून तो दिवस साजरा करतात. माझ्या मते रामायणात अनेक व्यक्तिचित्रे गडद रंगात उभी केली आहेत, पण त्यातील केंद्रस्थानी कोण आहे? कथेच्या नावाप्रमाणेच रामच असावेत आणि दिसतेही तसेच. परंतु मी जितका अधिक विचार करतो तसे मला वाटते की केंद्रस्थानी असलेले व्यक्तिमत्व रामाचे नाही तर ते सीतेचे आहे. सीतेचे स्थान या कथेचा प्राण आहे. सीतेच्या जीवनाभोवती ही तरुण कहाणी गुंफली आहे. याला रामायण म्हणण्यापेक्षा सीतायन किंवा सीतायज्ञ म्हणावे हे अधिक उचित अशी माझी भावना आहे.
आई माझ्याकडून अधूनमधून साखरेबुवांची सार्थ ज्ञानेश्वरी वाचून घेत असे. ज्ञानेश्वरी समला समजायला जरा अवघडच. जुनी भाषा असल्यामुळे वाचून घेत असे. त्यातला अर्थ मलाही जसा समजायला पाहिजे होता तसा समजत नव्हता. पण मी वाचे, ते ती भक्तिपूर्वक ऐकत असे. एका आठवड्यात मी तिला दोन अध्याय वाचून दाखवले तेव्हा ती मला तेव्हा मी तिला विचारले, आई, तू हे सगळं ऐकून घेतलंस, त्याचा सारांश तुझ्या मनाशी काय आला? तिने मला एका वाक्यात सांगितले, कृष्णदेव अर्जुनाला म्हणतात की तू आपला मीपणा सोड आणि जे काम तू केलं पाहिजेस ते तू करत राहा. असं सगळं ते सांगत आहेत आणि ते बरोबर आहे. गीतेचा इतका सरळ, साधा आणि सोपा आशय मी दुसऱ्या कुणा पंडितांकडून ऐकलेला नाही. तिची समज चांगली होती, मन धैर्यशील होते आणि उदार होते. आमची खरी शाळा आमची आई होती. एकदा मी, आमची आजी आणि आई असे तिघे मिळून पंढरपूरला गेलो. कराडपासून पंढरपूर जवळजवळ ऐंशी मैल आहे. आमच्या कराडच्या मारुतीबुवांच्या मंडपातून कार्तिकी आषाढीला पालखी जाते आणि बरोबर चार दोन बैलगाड्या जातात. मी, आजी आणि आई एका गाडीत इतरांबरोबर निघालो. अट अशी होती की आम्ही तिघांनी एकाच वेळी गाडीत बसायचे नाही. कुणीतरी एकाने चालले पाहिजे, म्हणजे गाडीत बसणाऱ्या सगळ्यांची सोय होईल. त्याप्रमाणे मजल दरमजल करत आमचा प्रवास सुरू झाला होता. माझ्या आजीचे वय तेव्हा साठच्या पुढे होते. त्यामुळे तिला आम्ही गाडीत बसण्याचा आग्रह करत असू. परंतु तिची प्रकृती काटक होती. ती म्हणे, मला काय झालं आहे? आणि तीही चालण्यामधला आपला हिस्सा उचलत असे. रोज दहा पंधरा मैलांचा प्रवास करावा आणि रात्री रस्त्याच्या कडेला मुक्काम टाकून राहावे असा आमचा क्रम होता. पालखीसमोर चाललेले रात्रीचे भजन ऐकत बसावे. तीन दगडांची चूल मांडून भाकरी पिठले शिजवून घ्यावे आणि उघड्या मैदानावर झोपून राहावे. असा हा जवळजवळ एका आठवड्याचा कार्यक्रम चालू होता. अर्धे अं अर्धे एक अंतर मी चाललो असेन. कधी गाडीत कधी चालत या पद्धतीने आम्ही शेवटी पंढरपूरला पोहोचलो. जत्रेला जमलेली इतकी विलक्षण गर्दी यापूर्वी मी कधी कुठे पाहिली नव्हती. राहण्याची गैरसोय तर होतीच, पण अशा या अव्यवस्थेत आणि आरोग्याच्या दृष्टीने फारशा सुविधा नसतानाही ही माणसे इतकी गर्दी करून या यात्रेला जमतात कशी, याचे मला मोठे आश्चर्य वाटले. एकादशीच्या दिवशी विठ्ठलाच्या दर्शनासाठी लागलेल्या रांगेमध्ये आम्ही सर्व उभे राहिलो. किती तास उभे राहिलो लक्षात नाही, पण चार तासांपेक्षा जास्त वेळ उभे होतो असा अंदाज आहे. शेवटी आम्ही एकदाचे कसेबसे मंदिरात पोहोचलो. गंध, अक्षदा, फुले, कापूर, ऊद, धूप इत्यादी पूजा साहित्याच्या संमिश्रणातून निर्माण झालेला आपल्याकडील सगळ्याच देवळात असतो तसा वास सर्वत्र दरवळत होता. टाळ मृदुंगाच्या साथीने विठ्ठल नामाचा गजरही दुमदुमत होता. गर्दीमुळे मी घामाघूम झालो होतो. कोणीतरी सांगितले की हा गरुड खांब आहे. मी जाऊन त्याला हात लावला. कोणीतरी ओरडले, हात लावायचा नाही. आणि नंतर त्यानेच माझ्या आईला सांगितले, बाई, तुमच्या मुलाला सांभाळा. शेवटी विठ्ठलाच्या मूर्तीपर्यंत कसेबसे पोहोचलो. तेथे बसलेले पुजारी बडवे देवासमोर एक क्षण देखील कोणाला थांबू देत नव्हते. ढकलून पुढे काढत होते. माझी उंची त्यावेळी स्वाभाविकच कमी होती. देवाच्या पायांवर डोके ठेवण्याइतका मी उंच नव्हतो. कोणी एक पुजारी माझ्या आईवर खेकसला, चला लवकर येथून. पण आईने त्या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष करून मला उचलून विठ्ठलाच्या पायावर घातले आणि मग आम्ही तेथून परतलो. त्यानंतर मी अनेक वेळा पंढरपूरला गेलो आहे, पण माझ्या या पहिल्या दर्शनाची आठवण मी विसरत नाही. नावलौकिक मिळाल्यानंतर, सत्ताधारी झाल्यानंतर मी विठ्ठलाचे निवांत दर्शन अनेक वेळा केले आहे. पण खेकसणाऱ्या बडव्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून आईने उचलून विठ्ठलाच्या पायावर जे घातले त्याची अपूर्वाई मला नेहमीच जास्त वाटत आली आहे. गर्दीतले ते चार दोन दिवस, चंद्रभागेच्या वाळवंटात पडलेले ते भजनाचे फड आणि तेथे चाललेली मनसोक्त भजने, त्यांचे ते ठराविक आवाज आणि चित्र आजही माझ्या डोळ्यासमोर येते. नवल वाटते की असे हे शेकडो वर्षे पंढरपूरला चालू आहे. पुढे पुढे मी पंढरपूरला जाऊन विठ्ठलाचे दर्शन घेतो, यामध्ये श्रद्धेचा भाग किती असे लोक मला विचारत. मी त्यांना नेहमी सांगत आलो आहे की मी कुठल्या एका दगडाच्या मूर्तीत ईश्वर आहे असं कधी मानत नाही. परमेश्वर म्हणून कुणी एक व्यक्ती बसून आहे आणि सर्व जग चालवते आहे असं माझं मत नाही. परंतु आपल्याला न समजणारी अशी एक जबरदस्त शक्ती आहे व तिचं अस्तित्व मानणं आवश्यक आहे. त्याशिवाय अनेक गोष्टींचा उलगडाच होत नाही. बुद्धिवादाने ईश्वर आहे हे सिद्ध करता येत नाही, तसेच तो नाही हेही सिद्ध करता येत नाही. म्हणून ज्या ठिकाणी शेकडो वर्षे समाज पुरुष नतमस्तक होत आला तेथे नतमस्तक होणे मी श्रेयस्कर मानतो. मंदिरात जाण्याच्या पाठीमागची माझी भावना हीच आहे. याच भावनेने मी तुळजापूरला जातो, प्रतापगडला जातो. यामध्ये देवभोळेपणाचा भाग नसतो. परंतु हे करण्याने माझ्या मनाला एक प्रकारचे आंतरिक समाधान लाभते, ही गोष्ट मी कबूल केली पाहिजे.
अशा तऱ्हेने कालक्रमणा चालू होती. माझ्या कुटुंबातील आई भावांच्या सुखदुःखांची साथ, माझे कार्य, छंद, वाचन यांमध्ये मी वाढत होतो. परंतु एका छंदाबद्दल सांगायचे राहून गेले आणि तो म्हणजे नाटकांचा. महाराष्ट्रातील इतर गावांप्रमाणे गावांसारखेच माझ्या आमच्या कराडलाही नाटकांचे वेड होते. आमच्या वेळी कराडात गणेशोत्सवात नाटकांचे प्रयोग करणारे दोन तीन गट होते. पैकी रविवार पेठेतील एक आणि व शनिवार पेठेतील दुसरा एक वेगळा गट होता. गणेशोत्सवात ते हौसेने पौराणिक व ऐतिहासिक नाटके बसवत असत. उघड्या रस्त्यावर स्टेज बांधून तेथे ही नाटके होत. हजारो माणसे जमत आणि लाऊडस्पीकरची व्यवस्था नव्हती. स्पष्टपणे ऐकू येत नसे तरीसुद्धा माणसं शांतपणे बसून राहत असत. मी तीन चार वर्षे तरी ओळीने ही नाटके आवडीने पाहत होतो. नाटकातले बरे वाईट मला हळूहळू समजायला लागले. नाटकातील काम करणाऱ्या लोकांच्या ओळखी व्हायला लागल्या. त्यामुळे माझे स्नेहसंबंध वाढत गेले. मी गावात जवळजवळ सर्वांच्या ओळखीचा झालो होतो. आमच्या गावी होणाऱ्या या नाटकांमध्ये वर निर्देश केलेल्या दोन गटांखेरीज सुशिक्षित मंडळींचा आणखी एक गट होता. त्यांनी बसवलेले श्री औंधकर लिखित बेबंदशाही नाटक मी पाहिले. बळवंतराव जाधव म्हणून आमच्या गावात एक प्रतिष्ठित व्यक्ती होऊन गेली. त्यांना नाटके बसवण्याचा फार शौक होता. ते या बाबतीत नेहमी पुढाकार घेत असत हे मला माहीत होते. त्यांनी हे नाटक लागोपाठ दोन तीन वेळा केले. तिन्ही वेळा हे नाटक पाहायला मी गेलो. सहस्त्रबुद्धे मास्तर संभाजीचे काम करत असत आणि बाबूराव गोखले कालुशा कब्जीचे काम करत. कुठल्याही धंदेवाईक नटापेक्षा उत्तम अशी या दोघांची कामे होत. इतकी वर्षे झाली तरी मला या नाटकांचे प्रयोग पाहिल्याची व जेथे ही झाली त्या थिएटरची आठवण आहे. नाटक कंपनीची नाटके मी मोठ्या हौसेने पाहत असे. आनंदविलास नाटक मंडळी ही आमच्या कराडला वर्ष दीड वर्षाने भेट देत असे. मास्तर दीनानाथ मंगेशकर व रघुवीर सावकार या प्रसिद्ध नटांच्या नाटक कंपन्यांची नाटकेही कराडला होत. पिटातल्या स्वस्त तिकिटांच्या जागेत बसून मी ती सगळी नाटके मनमुराद पाहिली आहेत. रात्री नऊ साडेनऊला नाटक सुरू व्हायचे, ते पहाटे तीन चार वाजेपर्यंत चालू राहायचे. मृच्छकटिक नाटक तर यापेक्षा अधिक वेळ चाले. त्यातली संगीताची मैफल तर फारच रंगत असे. नाटक पाहता पाहता नाटकात काम करावे अशी इच्छा मला झाली. आमच्या शाळेच्या संमेलनातील माईसाहेब या नाटकात किर्लोस्करवाडीला एका प्रयोगात मी काम केल्याचे आठवते. आमच्या नाटकाचे सूत्रसंचालन श्री. बाबूराव गोखले यांनी केले होते. मला यांच्यापेक्षा दुसरी चांगली नाटके पाहावीत अशी इच्छा असे, पण योग येत नसे. बालगंधर्व केशवराव दाते या नामवंत नटांची नावे नुसती ऐकत होतो, पण प्रयत्न करूनही त्यांची कामे पाहायला मिळत नसत. केशवराव दाते यांच्या महाराष्ट्र नाटक कंपनीचे नाटक कोल्हापूरला आहे असे समजले आणि त्यांच्या प्रेमसन्यास नाटकाची जाहिरात नवाकाळमध्ये मी पाहिली आणि मनाने ध्यास घेतला की हे नाटक पाहिले पाहिजे. गावात माधवराव घाटगे नावाचे एक माझे एक मित्र होते. ते नुकतेच ट्रेंड शिक्षक म्हणून नोकरीला लागले होते. त्यांची ने नेमणूक कराडलाच झाली होती. माझ्यापेक्षा ते वयाने थोडे मोठे होते, पण आमची मैत्री जुळली होती. माझ्यावर प्रेम करणारे हे गृहस्थ होते. मी माधवरावांना म्हटले, केशवराव दाते यांचं काम पाहण्यासाठी कोल्हापूरला जायचं काय? नुकताच त्यांचा शाळेचा नोकरीचा पगार झाला होता आणि त्यांच्या खिशात पैसे होते. ते मला म्हणाले, जरूर जाऊया, परंतु कोल्हापूरमध्ये राहणार कुठे? माझी कुणाशी तेथे ओळख नाही. मी म्हटले, नको कुणाची ओळख. दुपारचा मोटार सर्व्हिसने कराडहून निघून संध्याकाळी कोल्हापूरला जायचे. कुठंतरी हॉटेलात चहा फराळ करून नाटक पाहून आलं की थेट स्टेशनवर येऊन रात्रीच्या गाडीने कराडला परत येऊ. माधवरावांनी रावांना माझी सूचना पटली आणि आम्ही दोघे कोल्हापूरला त्यावेळच्या मोटार सर्व्हिसने गेलो. कोल्हापूरला पोचायला तीन तास लागत असत. दुपारनंतर आम्ही निघालो. संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी कोल्हापूरला पोचलो. कोल्हापूरची काहीच माहिती नव्हती. विचारत विचारत पॅलेस थिएटरमध्ये गेलो. तिकीट विक्री सुरू होती. दोन तिकिटे घेतली. शेजारच्या हॉटेलमध्ये चहा भजी खाल्ली आणि थिएटरमध्ये जाऊन आपल्या जागी बसलो. आम्ही एवढ्या लांबून कोल्हापूरला प्रेमसन्यास पाहायला आलो होतो, पण कोल्हापूरकरांना प्रेमसन्यास पाह पाहण्याची फारशी आवड दिसली नाही, कारण अर्धे अधिक थिएटर मोकळेच होते. नाही म्हटले तरी अशा गोष्टींचा मनावर परिणाम राहतो. नाटक सुरू झाले आणि जयंताच्या भूमिकेत श्री मी केशवराव दात्यांना पाहिले. त्यांचा अभिनय, शब्द उच्चारण्याची पद्धत मला फार आकर्षक वाटली. ज्यासाठी मी आलो होतो त्याचे चीज झाल्यामुळे माझे समाधान झाले. रात्री दीड दोनच्या सुमारास नाटक संपले.
आता पुढे काय करायचे असा आमच्यापुढे प्रश्न होता. तेव्हा पॅलेस थिएटरपासून चालत आम्ही रेल्वे स्टेशनपर्यंत गेलो. रेल्वे स्टेशनवर पुन्हा तेव्हा कराडला जाणारी कुठलीच गाडी नव्हती. पॅसेंजर वगैरेही तेथे कोणी नव्हते. सर्व एकदम शांत शांत होते. पांघरायला गरम असे काही नेले नव्हते. फक्त अंगावरचे कपडे होते. निदान स्टेशनच्या भिंतीचा आडोसा तरी होता. पण आमची पंचाईत केली रेल्वेच्या पोलिसाने. त्याने चौकशी सुरू केली. गाडी नसताना तुम्ही स्टेशनमध्ये काय करत आहात? कदाचित त्याचे बरोबरही असेल. तो आपले काम करत असेल. पण आमची गैरसोय होऊ लागली. आम्ही त्याला सर्व खरे सांगितले. आम्हाला सकाळपर्यंत वेळ काढायचा आहे. सकाळच्या गाडीने आम्हाला कराडला परत जायचे आहे. निव्वळ नाटक पाहण्यासाठी तुम्ही इतके दूर आलात का? त्याने विचारले. आम्ही हो म्हटले. मला वाटते पोलिसांतही काही काही चांगली माणसे असतात. कदाचित तोही नाटकाचा शौकीन असावा. तुम्ही खुशाल बाकावर झोपा, तुम्हाला कोणी त्रास देणार नाही, असे त्याने सांगितले. अशा रीतीने उरलेली रात्र मंद प्रकाशात थंडीने कुडकुडत का होईना त्या स्टेशनवर बाकड्यावर अंग टाकून काढली. दुसऱ्या दिवशी सकाळच्या गाडीने कराडला परत आलो. विद्यार्थीदशेतले आमचे हे प्रयोग माझ्या घरातील सर्व मंडळींना पसंत होते असे नाही, पण झालेली हकीकत मी त्यांना खरी सांगे. कराडला एकदा बालमोहन नाटक मंडळी ही लहान मुलांची नाटक कंपनी आली होती. त्यांची ती सुरेख पात्रे पाहून आम्हाला वाटले की त्यांच्याइतकेच लहान होऊन या नाटक कंपनीत सामील व्हावे. घाटगे मास्तर आणि मी अखेरपर्यंत नाटकाचे शौकीन राहिलो. हे सर्व छंद, हे सर्व उद्योग चालू असताना देखील माझ्या विचारातून मनात निर्माण झालेली राष्ट्रप्रेमाची मूळ उर्मी हीच मला टिकाऊ वृत्ती दिसली आणि बाकीचे सर्व छंद हे सर्व छंद ठरले.
नवनवीन पुस्तके ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक व बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you, bye bye.